तुम्ही आजारी पडता कामा नये, बरोबर आहे ना? आजारी पडलं तर काय होतं, डॉक्टरकडे जावं लागतं, बरोबर आहे ना? हा, मग म्हणून तुम्हाला उकडलेली अंडी खायची आहेत. वर्षाचे महिने किती? किती महिने? बारा. आणि दिवस किती? तीनशे पासष्ट. चौथी तीनशे पासष्ट दिवस. तर आपल्याला प्रत्येक माणसाला किंवा मुलाला किती अंडी खायला पाहिजेत? एकशे ऐंशी. वर्षभरामध्ये मुलगा असो किंवा मोठा माणूस असो, त्यांनी एकशे ऐंशी अंड खाणं आवश्यक आहे. परंतु आपण किती खातो? फार कमी खातो. फार तर वर्षाला अडतीस अंडी खातो. किती? अडतीस अंडी. म्हणून महिन्याला पंधरा अंडी खाल्ली पाहिजेत, म्हणजे वर्षाला एकशे ऐंशी अंडी खाल्ली पाहिजे. आता अंड का खाल्लं पाहिजे? तर आपल्याकडे मुलं काटकुळे होतात ना, बारीक होतात, मग त्या मुलांना आरोग्य चांगलं राहण्यासाठी अंड्यामध्ये काय आहे? जीवनसत्व आहे, बरोबर, प्रथिन आहेत, अंड्यामध्ये कॅल्शियम आहे. दूध दूध पिता ना तुम्ही? हा, मग दुधामध्ये जसं कॅल्शियम आहे तसं अंड्यामध्ये सुद्धा कॅल्शियम आहे. आणि आता आम्हाला कसा चष्मा लागलाय, सरांना चष्मा लागलाय, मग हा चष्मा जर लागू नये यासाठी अंड्यामध्ये कोलिन नावाचा एक घटक आहे. काय आहे? कोलिन. हे कोलिन जर आपण अंड रेग्युलर खाल्लं, नेहमी खाल्लं, तर कोलिनमुळं आपलं आरोग्य जे आहे ते चांगलं राहतं, म्हणजे आपली दृष्टी चांगली राहते, आपल्याला चष्मा लागत नाही. त्याचप्रमाणे अंड्यामध्ये ड जीवनसत्व असतं, अ, ब, क आणि ड जीवनसत्व. याच्यामुळे काय होतं की ड जीवनसत्वामुळे मुडदूस नावाचा रोग होत नाही आणि मुडदूस नावाचा रोग होत नाही आणि आपलं शरीर चांगलं राहतं. अंड्यामध्ये कॅल्शियम असतं, अंड्याच्या कॅल्शियम पासून आपल्या शरीराला, हाडांना चांगल्या प्रकारचा पुरवठा होतो, म्हणून आपण अंडी खाल्ली पाहिजे. आणि अंडी ही आपल्या आरोग्यासाठी आहे. बघा तुम्ही टीव्हीला जाहिरात, टीव्ही बघता की नाही? टीव्हीला जाहिरात करते, संडे हो या मंडे रोज खा अंडे. परंतु आम्ही पशुसंवर्धन वाले काय म्हणतो, आरोग्याचा एकच फंडा, रोज खा एक अंडा. म्हणून तो अंडा तुम्ही खाल्ला तर तुमची बुद्धी चांगली राहील, तुमचं शरीर चांगलं राहील आणि तुमची अभ्यासामध्ये प्रगती होईल. आणि ही प्रगती होण्यासाठी तुम्ही आता चॉकलेट मागाल का आई बाबांकडे? मागता ना चॉकलेट? चॉकलेट आजपासून मागायचे नाही. काय मागायचं? घरी सांगायचं का अंडी द्या. कोंबड्या.